येत्या पंधरा ऑक्टोबरपासून सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होत आहे. त्याच्या तिकीट बुकिंगला सोलापूरकरांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. मुंबईसाठी सत्तर आसनी विमान असणार आहे. त्याप्रमाणे चार दिवसांच्या विमानात एकूण दोनशे ऐंशी आसने उपलब्ध आहेत. त्यापैकी तब्बल एकशे पंच्याण्णव आसने शुक्रवारी सायंकाळपर्यंत बुकिंग झाली होती. सोलापुरातून मुंबईसाठी मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार असे चार दिवस फ्लाईट असणार आहे. स्टार एअर सेवा देणार आहे. सध्या दिवाळीचा माहोल सुरू झाला आहे. या काळात सहलीवर आणि नातेवाईकांकडे जाणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे. तब्बल पंधरा वर्षांनंतर सोलापुरातून मुंबईसाठी नागरी विमानसेवा सुरू होत आहे. शहरातील सर्व तिकीट आरक्षण केंद्रांवर मुंबईच्या विमान तिकिटासाठी विचारणा होत असल्याचं सांगण्यात आलं. मुंबईच्या तिकिटासाठी सतत विचारणा होत असल्याचं सांगण्यात आलं. गोवा आणि मुंबईच्या विमानसेवेला सध्या मोठा प्रतिसाद आहे. दिवाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात तिकीट बुकिंग सुरू आहे. मुंबईच्या पहिल्या चार फ्लाईटचे तिकीट फुल होत आले आहेत. ती स्थिती गोव्याच्या फ्लाईटची डिसेंबरपर्यंत आहे, अशी माहिती यात्री सुविधा केंद्र चालकांनी दिली. गोव्यासाठी दर शनिवारऐवजी आता दर बुधवारी विमान. सोलापूर गोव्यासाठी फ्लाय नाईन्टी वन कंपनीकडून सेवा पुरवली जात आहे. सोमवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे चार दिवस विमान होते. आता शनिवारची फ्लाईट रद्द करत ती बुधवारी केली आहे. दरम्यान गोव्यातही पर्यटकांची संख्या वाढणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान गोव्याच्या सर्व फ्लाईटसाठी तिकीट बुकिंग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. एकतीस डिसेंबरसाठी गोव्याच्या फ्लाईटसाठी एका कंपनीने चाळीस सदस्यांचे ग्रुप बुकिंग शुक्रवारी केल्याचं सांगण्यात आलं.